इचलकरंजीतील रस्त्यांसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून 53 कोटी 45 लाख रुपये मंजूर झालेत. मात्र त्या कामांसाठी महापालिकेकडून ना हरकत दाखला दिला जात नाही. त्यामुळे उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या दालनात ताराराणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या मारून अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. अखेर उपायुक्त काटकर यांनी 2 दिवसात ना हरकत दाखले देण्याची ग्वाही दिली. मात्र शुक्रवारपर्यंत हे दाखले मिळाले नाहीत तर महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय.
इचलकरंजी शहरातील रस्त्यांच्या कामांसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून राज्य शासनानं नगरोत्थान अभियानातून 51 कोटी 95 लाख रुपयांचा निधी दिला. शिवाय विशेष रस्ता अनुदान अंतर्गत गणेशोत्सवापूर्वी रस्त्याच्या कामांसाठी 1.5 कोटी मंजूर झाले. मात्र या कामांसाठी आवश्यक असलेले ना हरकत दाखले महापालिका प्रशासनाकडून मिळत नसल्यानं कामाला विलंब होतोय. त्यामुळे ताराराणी पक्षाच्या शिष्टमंडळानं महापालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेतली. कार्यकर्त्यांनी उपायुक्तांच्या दालनात ठिय्या मारून इचलकरंजीतील रस्ते कामांसाठी ना हरकत दाखले देण्याची मागणी केली. बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि राधिका हवळ यांच्यावर कार्यकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार केला. काही ठराविक ठेकेदारांना कामं दिली जात असल्याचा आरोप करण्यात आला. सुमारे तासभराच्या आंदोलनानंतर उपायुक्त काटकर यांनी गणेशोत्सवापूर्वी इचलकरंजीतील रस्त्यांच्या पॅचवर्क कामांसाठी 4 ठेकेदारांना काम देऊ तसंच 53 कोटी 45 लाखाच्या कामांसाठीचे नाहरकत दाखले 2 दिवसात देण्याची ग्वाही दिली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. दरम्यान 81 कामांपैकी 30 कामांची वर्क ऑर्डर देण्यात आली. या आंदोलनात अहमद मुजावर, राजू बोंद्रे, तानाजी हराळे, दीपक सुर्वे, संजय केंगार, सतीश मुळीक, नितेश पोवार यांच्यासह ताराराणी पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.